नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शंभर ग्राम बदाम घेतलेले आहेत आणि रात्री भिजत घातलेले होते, त्याचे छान सालं काढून घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत. यापेक्षाही जास्त घेऊ शकता, जितके आपल्या घरात माणसं असतील, मुलं असतील त्यांच्या क्वांटिटीप्रमाणे घेऊ शकता. मुलांची तल्लख बुद्धी होण्यासाठी, अभ्यास केलेला लक्षात राहण्यासाठी आणि बदामाचे महत्त्व सर्वांनाच माहिती आहेत की म बदामामुळे काय फायदे होतात ते. मग काही मुलांना बदाम खाऊ वाटत नाहीत का किंवा म्हाताऱ्या माणसाला चावत नाहीत, मग अशा पद्धतीनं त्यांना हलवा करून दिला तर व्यवस्थित खातात आणि खाल्ले तर अंगी पण लागतो. चला तर मग काय केलेलं आहे ते जे बदाम होते त्याला मिक्सरला काढून घेतलेलं आहे. पाण्याचा थेंबही टाकला नाही आणि दूधही टाकलं नाही. आता छान आता बघा भगरा भगरा एकदम काढायचा आहे, खूप बारीक असं काढायचं नाही, बारीक पण काढलं तर चालतो, पण थोडासा भगरा भगरा काढलेला आहे. खाताना छान दाताखाली येतो, त्यामुळे अशा पद्धतीने काढलेला आहे. एक चमचा तूप घातलेला आहे आणि तुपामध्ये छान भाजून घेतलेले आहेत बदाम आणि त्यानंतर दोन कप एकदम घट्ट दूध घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही साईचं दूधसुद्धा वापरू शकता. हे बदामाचा हलवा तुम्ही मुलांना रोज द्या, हिवाळ्यामध्ये तर एकदम पौष्टिक असतं. आपण भिजवून देतो बदाम, पण तसे मुलं खात नाहीत, मग अशा पद्धतीनं हा हलवा करून द्या. किंवा आपल्या घरातील म्हातारे माणसं असतात ते खात नाहीत, त्यांना चावल्या जात नाहीत बदाम, मग अशा पद्धतीनं हलवा करून द्या, खाल्ल्या जातो आणि शरीरासाठी सुद्धा पौष्टिक असतात. चला त्यामध्ये दूध टाकलेलं आहे, मस्त उकळी आलेली आहे. आता हे आपल्याला दूध आटेपर्यंत वाट पाहायची आहे. दूध चांगलं आटू द्यायचं आहे. घट्ट दूध घेतलेलं आहे त्यामुळं खायला स्वादिष्ट लागतो. आता यामध्ये गोड तुम्ही गूळ टाकू शकत नाहीत कारण दूध फुटते आणि जर गूळ वापरायचा असेल तर एकदम थंड झाल्याच्या नंतर गूळ टाकायचा आहे, शेवटी गॅस बंद केल्यावर. आता मी हे बघा दूध आटलेलं आहे, यामध्ये चवीपुरतं साखर घातलेली आहे. यामध्ये वेलची वगैरे काहीच घालायचं नाही, एकदम सिंपल केलेला आहे. आता तुम्ही यामध्ये रवासुद्धा तुपात भाजून वापरू शकता, पण ते जास्त खाण्यापेक्षा दोन दोन चमचे जरी खाल्ला तरी खूप छान आहे अशा पद्धतीनं. आणि जर जास्त खायचा असेल, नाश्त्यासाठी करायचा असेल तर मग तुम्ही यामध्ये रवा टाकून भाजून याच्यामध्ये शिजवू शकता. खूप खायला अप्रतिम लागतो आणि शरीरासाठी पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग कसा वाटला बदामाचा हलवा नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. थोडासा पातळ ठेवलेला आहे कारण थंड झाल्याच्या नंतर आळून येतो, घट्ट होतो. आणि यापेक्षा बारीक पेस्ट काढायची असेल तर काढू शकता, खायला छान लागते. यामध्ये साईचं दूधसुद्धा वापरू शकता. जे मुलं दुबळे पतले असतील ना त्यांच्यासाठी तर रोज करून द्या, छान बॉडी बनते आणि सुधार पण होतो त्यांच्या प्रकृतीमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन पौष्टिक व्हिडिओ पाहण्यासाठी, पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी आणि एकदम गावरान पद्धतीच्या, घरगुती पद्धतीच्या रेसिपी असतात. खूप काही मसाले वगैरे वापरत नाही मी माझ्या किचनमध्ये, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करीत असते. काही किचन टिप्स पण असतात. आवडला ना व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि लाईक टाकून जा. Bye bye.